या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्यासोबत सध्या rajushetti जे आहेत, जे या आंदोलनामध्ये सुद्धा कालपासून उपलब्ध आहेत. अ, सर, काय एकंदरीत सध्याची परिस्थिती आहे, कारण सरकारचे काही प्रतिनिधी सुद्धा इथे येणार असल्याचं समजलं आहे.
आज सकाळपर्यंत सरकारनं थोडीशी ताठर आणि आडमुठी भूमिका घेतलेली होती, पण जेव्हा शेतकरी मोठ्या संख्येनं रेल्वे रोडावर बाराच्या दरम्यान गेले त्यानंतर मग यंत्रणा हल्ल्या आणि मग प्रशासनाकडून निरोप आला की मंत्रिमंडळातले एक दोन मंत्री भोयर आणि जायस्वाल हे सरकारचा निरोप घेऊन चार वाजेपर्यंत आंदोलनस्थळी येत आहेत.
हम्म. हा. हा.
बघू सरकारकडून काय प्रस्ताव येतो आणि मग त्याच्यानंतर मग पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू.
नाही, ते तर येणार आहेत, पण ते येणार आहे तर त्याच्या अगोदर तुमची काय आता बैठक वगैरे झाली का? तुमचं काय ठरलं आहे सध्या?
तर बैठक अशी काय आमची झालेली नाही. आता आम्ही ठरवले की सरकारकडून काय प्रस्ताव येते बघू आणि मग ठरवू काय करायचं ते.
त्यानंतर विचार होईल.
हो
परंतु संपूर्ण कर्जमाफीचीच या ठिकाणी मागणी आहे, त्या इतरही आहेत.
हो तीच मागणी आहे आमची. हो आता
जर सरकारने अशा काही अटी टाकल्या की आपण विचार करूया किंवा चार दिवसांनी आठ दिवसांनी आपण एखादा जी आर काढूया, असं जर काही मागणी केली तर मग काय भूमिका राहणार?
नाही, सरकार ठोस निर्णय घेणार आहे का नाही? सरकारने एक कमिटी नेमली, त्या कमिटीचं काय झालं, त्या कमी कमिटीनं काय कामकाज केलं काय, किमान त्या कमिटीतले सदस्य तरी कोण आहेत हे तरी आम्हाला काय कळेल का?
हम्म. हम्म.
या संदर्भातल्या अनेक शंका आमच्या मनामध्ये आहेत.
हम्म. हम्म.
आंदोलन काय अचानक झालेलं नाही, दोन महिन्यापूर्वी इशारा दिलेला होता.
हम्म. हो.
मग त्या दोन महिन्यात सरकारनं काय काय केलं हेही विचारू.
हम्म.
वेळ जा व्हायचं कारणच काय?
हम्म. नाही, कालपासून तर हा हायवे जाम केलेला आहे, पूर्ण समृद्धी हायवे पण जाम. आज काही लोक इकडे जामठ्याकडे रेल्वे ट्रॅकवर सुद्धा गेलेले होते. आंदोलनात जर का कुठेतरी हिंसक वळण लागण्याची परिस्थिती आहे का?
तसं झालं तर ज जबाबदारी सरकारची आहे. कारण एक तर गेल्या वर्षभरामध्ये झालेल्या पावसामुळं आणि एक अक्षरशः एक खरीपाचं पीकच हातातनं गेलेलं आहे, त्यामुळं शेतकरी कातावून गेलेला आहे, कावला आहे आणि मग त्यामुळे त्याचा संयम किती वेळ टिकेल हे मला काही सांगता येणार नाही.
हम्म. हम्म.
मग संयमाचा अंत झाला, संयम सुटला शेतकऱ्याचा तर त्याला जबाबदार सरकार असेल.
हम्म. नाही, कर्जमाफी हा हा कर्जमाफीची तर मागणी आहे, परंतु आता आम्ही भरपूर शेतकऱ्यांशी बोलतोय. अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की नुकसान भरपाई सुद्धा अजूनही मिळालेली नाही. ही मागणी तुम्ही शासनाच्या प्रतिनिधींकडे पण ठेवू.
हो, नक्की नक्कीच. हे नुकसान भरपाईचं काय झालं? दिवाळीच्या आधी पैसे येणार होते, का आले नाहीत?
हम्म.
साडे अठरा हजार रुपये घोषणा केलेली होती, त्यातले साडेआठ हजार रुपये काही ना मिळाले त्यांना, अनेकांना तेही मिळालेले नाहीत. ते दहा हजार अजून काय मिळालेले नाहीत. विहीर ढासळल्या, जमिनी वाहून गेल्या, त्यांना काहीच मिळालेलं नाही.
हम्म, हम्म.
हा काय प्रकार आहे हे सुद्धा विचारून आम्ही
सर, सध्या नागपूरला हे आंदोलन सुरू आहे, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पेटण्याची शक्यता आहे का?
शंभर टक्के ह्याचे पडसाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उमटतील. सरकारला याचं माहिती आहे म्हणून आज सकाळपासून बाहेरून नागपूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्यांना गाड्या अडवायला सुरू केलेल्या आहे.
हम्म.
पण शेवटी हे शेतकरी आहेत, कुठल्या मार्गानं आडमार्गाने जायचं कसं जायचं ते त्यांना कळतं, बरोबर येतात ते.
हम्म. नाही, आता आपण काही तोडगा निघेल काय वाटतं तुम्हाला आजच्या बैठकीनंतर?
बघू काय, शेवटी चळवळ करत असताना चर्चेचे दरवाजे कायम उघडे ठेवायचे असतात, कारण शेवटी मार्ग चळवळ चळवळीत फक्त प्रश्न उपस्थित करायचा असतो, मार्ग हा बैठकीतूनच निघत असतो. आणि आपल्याला राज्यकर्ते आवडत न आवडत, त्यांचं भू भूमिका कशी असो, शेवटी ते संविधानाक संविधानिक पदावर बसलेले असतात, त्यामुळे निर्णय घेण्याचा अधिकार त्यांनाच असतो. आणि मग आपल्याला जो निर्णय पाहिजे असतो तो त्यांच्याकडूनच वदवून घ्यायचा असतो, त्यामुळे चर्चेचे दरवाजे बंद करून चालत नाही.
जर तोडगा निघाला नाही तर किती दिवस बसण्याची तयारी आहे?
पंजाबातले शेतकरी वर्षभर बसले ते, कदाचित आम्ही त्याचा उच्चांक मोडू सुद्धा.
अच्छा, खूप खूप धन्यवाद सर.
हो.
पंजाबातील शेतकरी वर्षभर बसले, परंतु आम्ही त्याचा सुद्धा रेकॉर्ड तोडू शकतो अशी भूमिका राजू शेट्टीने मांडलेली आहे. At Post Marathi बघत राहत. खूप खूप धन्यवाद.